नमस्कार मित्रांनो, मी Dr Ganesh Ingole, psychiatrist, de addiction आणि सेक्शुअल डिसऑर्डर स्पेशलिस्ट. आज आपण सायकॅट्रीच्या मेडिसिनबद्दल जे दोन गैरसमज आहेत त्याबद्दल डिस्कस करूया. सगळ्यात पहिला गैरसमज असतो की सायकॅट्रीच्या मेडिसिन सेफ नसतात, त्याचे पुष्कळ साईड इफेक्ट असतात. तर हे एकदम चुकीचं आहे. सायकॅट्रीच्या मेडिसिन ह्या खूप जास्त सेफ असतात, त्याचे विशेष असे काही साईड इफेक्ट नसतात. बाकीच्या ज्या मेडिसिन्सचे साईड इफेक्ट असतात तशाच प्रकारे त्यांचे साईड इफेक्ट असू शकतात. जर तुम्हाला काही साईड इफेक्ट जाणवले तर तुमच्या डॉक्टरांशी, सायकॅट्रिस्टसोबत संपर्क साधा, ते तुम्हाला जरूर त्यावर उपाय सांगतील. आणि समजण्याची गोष्ट म्हणजे सायकॅट्रीच्या मेडिसिन पॅरासिटामॉलच्या गोळीपेक्षा पण जास्त सेफ असतात, म्हणजे त्याचे एवढे काही साईड इफेक्ट असे जाणून येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सायकॅट्रीच्या मेडिसिनची सवय लागते, तर हे पण चुकीचं आहे. जर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही व्यवस्थित मेडिसिन घेत असाल तर तुम्हाला बिलकुल सवय लागणार नाही. झोपेच्या गोळ्यांची सुद्धा तुम्हाला सवय लागणार नाही जर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मेडिसिन घेत असाल, कारण की ते व्यवस्थित तुम्हाला डोजेस ॲडजस्ट करून देतात, तुम्हाला जेवढे आवश्यक आहे तेवढेच डोजेस देतात आणि तुम्हाला ते कंट्रोलमध्ये, म्हणजे त्याची सवय लागली नाही पाहिजे अशा पद्धतीने ते लिहून देतात. म्हणून जर तुम्हाला काही मानसिक त्रास असेल तर जरूर आपल्या डॉक्टरांशी सल्ला घ्या, आपल्या सायकॅट्रिस्टशी भेटा आणि त्यांच्याकडून ट्रीटमेंट घ्या. सायकॅट्रीची ट्रीटमेंट घेतल्याने तुमचे खूप जास्त फायदा होऊ शकतो आणि तुमचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगले राहू शकते. धन्यवाद.